नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण खोडव्यात आंतरपीक म्याकसिकन हरभऱ्याचे व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेले आहे हे आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. हे जे आपण ऊसाचे प्लॉट पाहत आहोत हे अडीच ते तीन एकरचा प्लॉट आहे आणि ह्याच्यामध्ये जे आपण ऊसाची लागवड केलेली आहे ते शहाऐंशी झिरो बत्तीस gold ह्या जातीचे ह्या व्हरायटीचे आपण बेणं घेतलेले आहे. आणि मागच्या वर्षी ह्या ऊसाची लागवड केलेली होती. ऊस तोडणीसाठी यावर्षी ऊस कापणीसाठी आमच्याकडे हार्वेस्टर पाठवलेलं होतं आणि मी मागं हार्वेस्टरनं ऊस कशा पद्धतीने कापली केली जाते आणि त्याला लोड करून त्याची वाहतूक कशा पद्धतीने केली जाते त्याची व्हिडिओ मी टाकलेली आहे. जे शेतकरी ज्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला नाही ते जाऊन पाहू शकता. ह्या ऊसाची जी कापणी झालेली आहे ते हार्वेस्टरने केलेली आहे आणि खूप शेतकऱ्यांनी मला असं सांगितले होते किंवा विचारलेले बी होते की हार्वेस्टरद्वारा ऊसाची कापणी केल्याने ऊस पातळ होतो किंवा तिचे जे खाल्ले बियाणे आहे त्याला नुकसान पो त्याला इजा पोचते आणि ऊस व्यवस्थित पद्धतीने उगवून येत नाही, असं मला खूप शेतकऱ्यांनी सांगितलेले होते. पण तसला काय प्रकार घडलेला नाही. तुम्ही पाहू शकता की हे ऊस जे आहे खूप छान पद्धतीने उगवून आलेला आहे. फुटवा पण सरासरी जसं जो असतो त्या पद्धतीनेच फुटवा केलेला आहे. एका डोळ्यातून म्हणजे गड्ड्यातून वीस पंचवीस तीस फुटवा असं आहे, हे तुम्हाला दिसत असेल. आणि गेल्या वर्षी ऊस लागवड केल्यानंतर ह्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून हरभराच पेरलेलं होतं हरभराच पेरलेलं होतं. आणि ऊस कापणी झाल्यानंतर आता पाच फुटाची सरी असल्यामुळे खोड्यामध्ये सुद्धा आंतरपीक म्हणून हरभराच पेरलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी पाच फुटाची सरी सोडून ऊस लागवड केलेली आहे त्यांना तीन वर्ष सलग आंतरपीक घेता येऊ शकतो. तुम्ही कोणता पण आंतरपीक घेऊ शकता. मी जे आंतरपीक घेतलेलं आहे ते म्याकसिगन हरभरा आहे. ऊस तोडणी होऊन आता दोन महिने झालेले आहे ते आणि हरभरा पेरून एक महिना झालेला आहे. ऊस तोडणी झाल्यानंतर त्याला एक मोकळं पाणी दिल्यानंतर त्याला एक कुळवाची पाळी घेतली आहे बैलाच्याद्वारे आणि कुळवाची पाळी घेतल्यानंतर वापसा झाल्यावर हरभरा पेरलेला आहे. हरभरा एक कशा पद्धतीने उगवून आलेला आहे तुम्ही ते पाहू शकता. ऊसावर ऊसाला खात टाकत असताना ऊसाच्या वरील बाजूने म्हणजे बोधावर खात टाकून घ्या घ्यावे लागते, कारण की आपण हरभरामध्ये घेतलेला आहे. ऊसाला खात जास्त लागतो म्हणून ऊसाच्या वरील बाजूनेच खात टाकून घ्यावे, त्याचा परिणाम हरभऱ्यावर जास्त होऊ नये. आणि ह्याला पाण्याचे व्यवस्थापन म्हणजे स्प्रिंकलरच्या साहाय्याने पाणी दिलेले आहे. आतापर्यंत दोनच पाणी झालेत. एक ऊस तोडणी केल्यानंतर एक मोकळं पाणी दिलं आणि नंतर हरभरा पेरल्यानंतर एक स्प्रिंकलरच्या साहाय्याने पाणी दिलेलं आहे. हरभऱ्यावर कुठं कुठं ठिकाणी ठिकाणी अळ्या पण झालेल्या आहेत. त्याच्या व्यवस्थापनासाठी कोराजनची फवारणी पण एक केलेली आहे. ऊसात आंतरपीक जर आपण कोणता घेतलं तर त्याच्यावर जर कोणतं रोग पडला किंवा बुरशी, आळे पडले किंवा इतर अजून कोणते खूप रोग असतात. हरभऱ्याला पण खोडाळी असते, ऊसाला पण खोडाळी कुठं कुठं राह कुठं कुठं ठिकाणी राहतात. ऊसावर मवा पडतो, पानं ऊसाची पण लाल होतात, तांबडे होतात. म्हणून दुसरी कोणती फवारणी न करता कोराजनचीच ऊसा आंतरपीक ऊसात घेतलेल्या त्याच्यावर कोराजनचीच फवारणी करावी. कोराजनची फवारणी केल्याने ऊसाला पण त्याचा खूप फायदा होतो. हरभऱ्याला तर त्याचा फायदा होणारच, पण ऊसावर बी त्या त्याचा खूप फायदा परिणाम झालेला आपल्याला दिसून येईल. आणि हे जे पेरणी केलेली आहे ऊसामध्ये दोन तास पेरलेले आहेत हरभऱ्याचे. ते तिफन बी तुम्हाला मी दाखवीन, बैलाच्या साहाय्याने ह्याची पेरणी केली आहे. आपला जे ऊस आहे प्लॉट जी पाच फुटाची सरी सोडून आपण ह्याची ऊस लागवड केलेली आहे. आणि हे पहा तुम्ही, हे जी तिफन आहे ती भूमी कंपनीची तुफान तिफन आहे आणि हे तीन फणी राहते. आपल्याला ऊसात दोन फणं पेरण्यासाठी ती मधला फण काढून ठेवलेला आहे. हे हरभऱ्याची फिरकी आहे चार नंबरची आणि बैलाच्या साहाय्याने हे हरभरा पेरून घेतलेला आहे. तर पाच फुटाच्या सरीमध्ये आपण दोन तीन वेळेस तीन वर्ष आपण सलग आंतरपीक घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओमध्ये काय चुकलं असेल तर कमेंट करून सांगा. जय हिंद, जय जवान, जय.